तुळसुली कर्याद नारूरचे सरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक आणि एकूणच सगळ्या टीमनं सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचं आहे. या ग्रामपंचायती देखील जिल्ह्यातील स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून निवड करण्यात आलेली आहे. म्हणूनच संपूर्ण टीमचं kokanshahiच्या या शाही मंचावर आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. kokanshahiच्या या शाही मंचावर आदर्श ग्रामपंचायत हा पुरस्कार देऊन तुळसुली कर्याद नारूर या ग्रामपंचायतीचा सन्मान केला जातोय. आदर्श गाव हिवरे बाजारचे आदर्श सरपंच पद्मश्री माननीय पोपटराव पवार सर यांच्या हस्ते हा सन्मान केला जातोय. तुळसुली कर्याद नारूर ग्रामपंचायत तुळसुली कर्याद नारूर. त्यानंतर ग्रामपंचायत लोरेने तयार राहायचं आहे. लोरे ग्रामपंचायत. ग्रामपंचायत लोरे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ग्रामपंचायत लोरे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.